मराठवाडा मागच्या काही वर्षात चर्चेत आला तो म्हणजे मराठा आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील या दोन नावांमुळे. अंतरवाली सराटी हे गाव महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलंय. याच मराठा इफेक्टनं लोकसभेचा निकाल फिरवला. आता विधानसभेच्या निकालात एक्झिट पोल नुसारही मनोज जरांगेच निकालात किंगमेकर दिसत आहेत. बीड, जालना ते छत्रपती संभाजीनगर अशा मराठवाड्याच्या एकूण सेहेचाळीस जागांचा एक्झिट पोल. हॅलो, मी ओमकार आणि हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत महा एक्झिट पोल या आमच्या इलेक्शन स्पेशल सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मराठवाड्यातला पहिला जिल्हा तो म्हणजे धाराशिवचा. अवघ्या चार जागा असणाऱ्या जिल्ह्यातील राजकीय टशन मात्र भल्या भल्यांचा घाम फोडते. सर्वात आधी पाहूयात परंडा मतदारसंघाबाबत. तर या ठिकाणी शिंदे गटाचे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांना धोबी पछाड देत sharad pawar गटाचे राहुल मोटे आमदार होताना दिसत आहेत. मात्र उमरगामध्ये शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले, तुळजापूरमध्ये भाजपचे राणा जगजितसिंग पाटील आणि उस्मानाबाद मतदारसंघातून ठाकरे गटाचे कैलास पाटील हे तीन जण मात्र आपली आमदारकी कायम ठेवण्यात यशस्वी होतील असं बोललं जात आहे. म्हणजेच काय तर एक्झिट पोलनुसार धाराशिव जिल्ह्यात sharad pawar गटाचा एक, भाजप एक, ठाकरे गट एक आणि शिंदे गटाचा एक आमदार यंदा निवडून येतोय. यानंतर येतो तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्हा अवघ्या तीन मतदारसंघाचा. हा जिल्हा तसा शिंदे गटाच्या संतोष बांगर यांच्यामुळे सतत चर्चेत असतो. यंदा मात्र याच संतोष बांगर यांची आमदारकी एक्झिट पोलनुसार धोक्यात आहे. कळमनुरी मतदारसंघातून ठाकरे गटाचे संतोष टारफे यंदा इतिहास घडवतील अशी मतदारसंघात चर्चा आहे. हिंगोली विधानसभेत ठाकरे गटाच्या रुपाली पाटील या सुद्धा भाजपच्या विद्यमान आमदारांना धक्का देतील. याशिवाय वसमत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे जयप्रकाश दांडेगावकर विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार हिंगोली जिल्ह्यात महाविकास आघाडीचे वर्चस्व बघायला मिळते. त्यात ठाकरे गटाला दोन, शरद पवारांच्या गटाला एका जागेवर यश मिळताना दिसतंय. यानंतर येतो तो नांदेड. नांदेड जिल्ह्यातील एक्झिट पोलनुसार किनवटमध्ये sharad pawar गटाचे प्रदीप नाईक, हदगावमध्ये काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर, भोकरमधून अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण या भाजपकडून आमदार होताना दिसत आहेत. तर नांदेड उत्तरमधून शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणमध्ये काँग्रेसचे मोहन हंबर्डे, लोहा मतदारसंघात ajit pawar गटाचे प्रताप चिखलीकर, नायगावमध्ये काँग्रेसच्या मीनल पाटील खतगावकर, देगलूरमधून भाजपचे जितेश अंतापूरकर, मुखेडमध्ये भाजपचे तुषार राठोड आमदार होत आहेत. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला तीन, भाजपला तीन, sharad pawar यांच्या गटाला एक, ajit pawar गटाला एक आणि शिंदे गटाला एका जागेवर यश मिळू शकतं. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. मराठा आंदोलनाची सुरुवात जरी जालन्यातून झाली असली तरी सर्वाधिक धग बसली ती बीड जिल्ह्याला. असाच काहीसा निकाल सध्या एक्झिट पोल मधूनही प्रतिबिंबित होताना दिसतोय. लोकसभेला पंकजा मुंडे यांचा दणक्यात पराभव झाल्यानंतर शरद पवारांच्या फिल्डिंगमुळे परळीत धनंजय मुंडेही एक्झिट पोलनुसार पराभूत होताना दिसत आहेत. राजेसाहेब देशमुख इथून विजयी होतील असं एक्झिट पोलचं म्हणणं आहे. माजलगावमधून ajit pawar गटाचे प्रकाश सोळंके यांना अपक्ष उमेदवार रमेश आडसकर विजयी फाईट देतील असा अंदाज सांगतोय. बीडमध्ये sharad pawar गटाचे संदीप क्षीरसागर, आष्टीमधून भाजपचे सुरेश धस, तर गेवराईमधून ajit pawar गटाचे विजयसिंग पंडित हे यंदा आपली आमदारकी कायम ठेवतील असं बोललं जात आहे. तर केजमधून sharad pawar गटाचे पृथ्वीराज साठे इतिहास घडवताना दिसतील. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार बीडमधील सहा विधानसभेच्या जागांपैकी ajit pawar गटाला दोन, sharad pawar गटाला तीन आणि भाजपला अवघी एक जागा जिंकता येईल. थोडक्यात एक्झिट पोलनुसार जरांगे फॅक्टरमुळे बीड जिल्ह्यात कशीबशी एक जागा जिंकण्यात भाजपला यश येताना दिसतंय. यानंतरचा येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. शिवसेना फुटीनंतर जिल्ह्यात जवळपास सर्व ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. कन्नड मतदारसंघात ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत, संभाजीनगर पश्चिममध्ये शिंदे गटाचे संजय शिरसाट, संभाजीनगर मध्यमधून शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे तीन जण आमदारकी शाबूत ठेवतील. तर फुलंब्रीमधून काँग्रेसचे विलास औताडे, छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून एम I एमचे इम्तियाज जलील, पैठण मतदारसंघातून शिंदे गटाचे विलास भुमरे, गंगापूरमधून sharad pawar गटाचे सतीश चव्हाण, वैजापूर मतदारसंघातून ठाकरे गटाचे दिनेश परदेशी, सिल्लोडमधून ठाकरे गटाचे सुरेश बनकर एक्झिट पोलनुसार बाजी मारताना दिसत आहेत. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे तीन, ठाकरे गटाचे तीन, sharad pawar गटाचा एक, एम I एमचा एक आणि काँग्रेसचा एक आमदार एक्झिट पोलनुसार जिंकताना दिसतोय. थोडक्यात जिल्ह्यावर दोन्ही शिवसेनेचा समसमान प्रभाव राहताना दिसतोय. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्याबाबत सांगायचं झाल्यास एकूण चार विधानसभा मतदारसंघ परभणीत आहेत. परभणीमध्ये ठाकरे गटाचे राहुल पाटील, गंगाखेडमध्ये रासपचे रत्नाकर गुट्टे आणि पाथरीमध्ये काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे आपली आमदारकी वाचवण्यात पुन्हा एकदा यशस्वी होताना दिसत आहेत. तर जिंतूरमध्ये sharad pawar गटाचे विजय भांबळे हे भाजप उमेदवार मेघना बोर्डीकर यांना पराभवाचा धक्का देत मतदारसंघात तुतारी वाजवतील असं चित्र मतदारसंघात आहे. एक्झिट पोलनुसार परभणी जिल्ह्यात ठाकरे गट एक, काँग्रेस एक, sharad pawar गट एक आणि राष्ट्रीय समाज पक्षाला एक जागा मिळताना दिसते. महायुतीचा मतदारसंघातून पुरता सुपडा साफ झालेला दिसतोय. यानंतर येतो तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्याबाबत सांगायचं झाल्यास देशमुख कुटुंबाचा हा बालेकिल्ला. लोकसभेला काँग्रेसचा खासदार निवडून आल्यामुळं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास विधानसभेला सुद्धा चांगलाच वाढलेला दिसतोय. मात्र या ठिकाणचा निकाल बघायचा झाल्यास लातूर ग्रामीण मधून काँग्रेसचे धीरज देशमुख, लातूर शहरमध्ये काँग्रेसचे अमित देशमुख, अहमदपूरमध्ये ajit pawar गटाचे बाबासाहेब पाटील, निलंगा मतदारसंघातून भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आणि औसामधून भाजपचे अभिमन्यू पवार हे पाच आमदार यंदाही विजयाचा गुलाल उधळतील. तर उदगीरमध्ये मात्र दादा गटाच्या संजय बनसोडे यांना पराभवाचा धक्का बसून त्या ठिकाणी sharad pawar गटाचे सुधाकर भालेराव आमदार होतील असं म्हटलं जातंय.
म्हणजेच काय तर एक्झिट पोलनुसार लातूर जिल्ह्यात काँग्रेसला दोन, भाजपला दोन, sharad pawar गट एक आणि ajit pawar गटाला एक जागा मिळण्याची शक्यता आहे. आता येऊयात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून धुमसत असणाऱ्या जालना जिल्ह्याकडे. मराठा आंदोलनाचा फटका रावसाहेब दानवेंना लोकसभेला बसल्यानं यंदाही अनेकांची आमदारकी गॅसवर आहे. जालन्यामध्ये काँग्रेसचे कैलास गोरंट्याल, घनसावंगीमध्ये sharad pawar गटाचे राजेश टोपे तर परतूरमध्ये भाजपचे बबनराव लोणीकर आपली आमदारकी एक्झिट पोलनुसार वाचवताना दिसत आहेत. तर भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे यांचा मुलगा संतोष दानवे यांना sharad pawar गटाचे चंद्रकांत दानवे धूळ चारताना दिसत आहेत. तर बदनापूरमध्ये सुद्धा sharad pawar गटाचे बबलू चौधरी आघाडी मारतील असं एकंदरीत चित्र आहे. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार जालन्यात sharad pawar गटाला तीन, भाजपला एक आणि काँग्रेसला एका जागेवर विजय मिळेल. थोडक्यात काय तर manoj jarange इफेक्ट इथं किमान एक्झिट पोलनुसार तरी महायुतीच्या मुळावर उठलेला दिसतोय. बाकी मराठवाड्याच्या सेहेचाळीस जागांचा हा एक्झिट पोल तुम्हाला कसा वाटला, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.